घरी असो किंवा आपण बाहेर कुठे गेलो की काय करतो, पनीरची भाजी मागवतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला मसाला पनीर, मटर पनीर, पनीर टिक्का असे खूप सारे प्रकार पाहायला मिळतात. पण आज आपल्याला थोडे हटके, थोडी वेगळी रेसिपी बनवायची आहे. म्हणजे तेच तेच खाऊन बोर झाल्यानंतर ना आता ती खायची इच्छा होत नाही आहे. तर अशा वेळी तुम्ही ही वाली रेसिपी बनवा, ही खायला अत्यंत टेस्टी आहे. तुम्ही एकच्या जागी दोन चपाती जास्त खाचाल ही माझी गॅरंटी आहे. बनवायलाही एकदम सोपी आहे. तर चला बनवायला सुरुवात करूयात. नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. तर आपल्याला सुरुवातीला इथे एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. पॅन हा गरम केल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल हे व्यवस्थित कडकडीत गरम झाले पाहिजे, म्हणजे आपण याच्यात एक चमचा जिरे टाकले की व्यवस्थित फुलले जाईल. जिरे व्यवस्थित फुलले की याच्यामध्ये दोन चमचे बारीक कट केलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण हलकासा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आता म्हण याच्यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा चॉप करून टाकायचा आहे. तुम्हाला चॉप नसेल तर उभा कट करून टाकला तरीही चालेल. आता याच्यामध्ये दहा पंधरा काजू टाकून घेणार आहे. इथे तुम्ही काजू नसेल मगजबी वापरले तरी चालेल, पण मी सजेस्ट करते की शक्यतो काजूचाच वापर करा, ग्रेव्हीला टेस्ट छान येते. याच्यामध्ये थोडे मीठ टाकलेले आहे, म्हणजे कांदा पटकन आपला परतला जातो किंवा शिजला जातो. इथे इथं कांद्याचा हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. इथे आपला कांदा परतून झालेला आहे. याला दोन मिनटं गॅस बंद करून थंड करून घेऊया. आता इथे मिक्सर जारमध्ये हा थंड झालेला मसाला सगळा काढून घ्यायचा आहे. इथे तुम्ही टोमॅटोचा वापर करू शकता, पण मी इथे केलेला नाही आहे का तर मला त्याची टेस्ट नको आहे. मग इथे मी मिक्सर जारमध्ये याला काढून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची आणि थोडेसे पनीर टाकून घ्यायचे आहे. दोन चार क्यूब पनीरचे टाकले तर चालतील. आवश्यकतेनुसार पाणी टाकून याची एकदम फाईन पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर आता बाकीच्या प्रोसेससाठी इथे मी बारीक एकदम चॉप केलेली मेथी घेतलेली आहे, अर्धे वाटी मटर घेतलेले आहे, इथे दोनशे ग्रॅमला हे कमी एवढे पनीर घेतलेले आहे, चॉप केलेला अद्रक, चॉप केलेले लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतल्या आहेत उभ्या. इथे पॅन व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकून मी इथे सगळे पनीर फ्राय करून घेणार आहे. पण इथे एक टिप्स आहे ती तुम्ही लक्षात ठेवा. पनीर फ्राय करताना हे फुल गॅसवरती आणि कडकडीत पॅनवरतीच फ्राय करून घ्यायचे, म्हणजे आपले पनीर हे ड्राय होत नाही आहे किंवा असे रट्ट रट्ट होत नाही आहे, म्हणजेच दांडरत नाही आहे. त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. नाहीतर जेव्हा आपण स्लो गॅसवर फ्राय करतो तेव्हा ते पनीर भाजीत टाकल्यानंतर तुटत नाही आहे, लबरसारखे होते. तर आपल्याला तसं नको आहे, म्हणून फुल गॅसवरती त्याला व्यवस्थित दोन्ही साईडनी परतून घ्यायचे आहे. इथे पनीर पाहू शकता, फ्राय केलेले पनीर ह्या भाजीत एकदम छान दिसते किंवा छान टेस्टही लागते. आता इथे व्यवस्थित फ्राय करून झालेले आहे. तर काय करायचे, जेव्हा हे फ्राय होते तेव्हा एका बाउलमध्ये आपल्याला पाणी घ्यायचे आहे आणि त्या बाउलमध्ये हे आपले पनीर पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
असे केल्याने आपले पनीर पटकन सॉफ्ट होते. पण इथे आणखी एक टिप्स आहे, जेव्हा तुम्ही याच्यामध्ये पाण्यात पनीरला टाकता तेव्हा मीठ टाकायचे. मिठामुळे काय होते, मिठामुळे ही पनीर आपले एकदम सॉफ्ट पडते. मी इथे तुम्हाला दाबून दाखवते किंवा असं करून दाखवते, पाहू शकता तुम्ही किती सॉफ्ट झालेले आहे. म्हणजे हे आपले भाजीमध्ये असेच सॉफ्ट राहते. आता इथे कढई गरम केल्यानंतर ना याच्यामध्ये मी एक बटरची क्यूब टाकलेली आहे आणि बटर जळू नये म्हणून एक चमचा तेल टाकलेले आहे. बटर गरम झाले की याच्यात एक चमचा जिरे टाकून व्यवस्थित फुलवून घेतलेले आहे. आता या स्टेजला आपल्यात बारीक चॉप केलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण हलवून व्यवस्थित त्याला हलका ब्राऊन करून घ्यायचा आहे. आपल्या इथे लसणाचा कलर चेंज झाला की याच्यामध्ये आपण अद्रक ॲड करणार आहोत, तशीच हिरवी मिरची पण टाकणार आहोत. हिरवी मिरची इथे उभे कट करून टाकले की त्याचा स्वाद छान त्याच्यामध्ये उतरला जातो आणि बटर म्हटलं की आपल्या भाजीला एकदम छान टेस्ट येते. आता या स्टेजला आपल्या अद्रक, लसूण आणि मिरची पण फ्राय झालेली आहे. ह्याच्यात आपण मेथी टाकून घेणार आहोत. मेथी ही चॉप करूनच घ्यायची आहे. मेथीला व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. आता मेथीला पाहू शकता तुम्ही पाणी सुटायला सुरू झालेले आहे. इथे लक्षात राहू दे की आपल्याला इथे मिठाचा वापर लगेच करायचा नाही आहे. आता याच्यामध्ये मटर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित ह्याला हलवून घ्यायची. आता ही प्रोसेस आपल्याला थोड्या वेळ करायची आहे, जोपर्यंत हा पॅनमध्ये मेथी टाकलेली याला पाणी पूर्ण ड्राय होत नाही आहे तोपर्यंत. पण आपल्याला झाकण ठेवून शिजवायचे नाही आहे, ओपनवरती शिजवायचे आहे. आता तुम्ही याला पाहू शकता की हलके पाणी सुटलेले आहे, पण आपल्याला याच्यामध्ये सगळे पाणी ऑब्झॉर्ब झालेले पाहिजे, म्हणजे पूर्ण ड्राय झालेले पाहिजे, तोपर्यंत आपण ह्याला शिजू देणार आहे. आता ह्याला जे पाणी सगळे संपलेले आहे, आता जी ग्रेव्ही बनवून ठेवली होती ती याच्यामध्ये ओतून घ्यायची आणि याला व्यवस्थितपणे मिक्स करायचे. तुम्ही पाहू शकता टेक्स्चर किती सुंदर आलेले आहे. स्मेल तर मेथीची याच्यामध्ये टाकल्यानंतर खूप छान येत आहे. हाला ह्या याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घ्या. मी याच्यामध्ये थोडेसे पाणी टाकून घेणार आहे, जी की ही ग्रेव्ही आणखी थोडीशी पातळ होईल. आता याला चारही बाजूनी व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे आणि झाकण ठेवून आपल्याला पाच मिनटं शिजवायचे आहे, पण बारीक गॅसवर शिजू द्या. आता इथे पाच मिनटानंतर मी तुम्हाला हलवून दाखवते. आता याच्यावरती आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहे, कारण आपण ही जी ग्रेव्ही बनवलेली आहे ती पटकन खाली चिटकली जाते. आता ह्याला व्यवस्थित चारही बाजूने हलवून हलवून मिक्स करून घ्यायचे आहे. आता इथे आपला मसाला तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपण याच्यामध्ये आपले पनीर टाकून घेणार आहोत. पनीर तुम्ही पाहू शकता ह्या ग्रेव्हीमध्ये किती सुंदर दिसत आहेत. आता याच्यावरती आपण क्रीम टाकून घेत आहोत. तुमच्याकडे क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची साई मिक्सरला फिरवून त्याची क्रीम बनवली तरीही चालेल, अत्यंत टेस्टी लागते. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे.
तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे, खायला तर अत्यंत टेस्टी लागते. आता याच्यामध्ये मी थोडेसे पाणी ॲड करून घेतलेले आहे, जे की आपण मिक्सरमध्ये जो मसाला बारीक केला होता त्याच्यातच पाणी ओतून मी घेतलेले आहे. त्याला व्यवस्थित हलवून घेत आहे. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे, म्हणजेच आपण सगळ्यात लास्टला मिठाचा वापर केलेला आहे. आता चवीपुरते मीठ टाकून ह्याला आणखी दोन मिनटं फक्त शिजू द्यायचे आहे. आता क्रीम टाकल्यानंतर आपल्याला जास्त वेळ शिजवायचे नाही आहे. आता इथे आपली भाजी शिजून व्यवस्थित तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा, याच्यावरती गरम मसाला टाकून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. गरम मसाला पूर्ण भाजीमध्ये अब्झॉर्ब झाला पाहिजे. आता ह्याची टेस्ट अत्यंत स्वादिष्ट तयार होते. इथे आपली भाजी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता त्याच त्याच भाज्या तर खाऊन कंटाळा आलेला आहे, पण आज काहीतरी वेगळी आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे मी आणखी म्हणजे जी तेल शिल्लक राहिलेले त्याच्यावरती थोडीशी मिरची पावडर टाकून त्याचा तडका म्हणून याच्यावरती टाकलेला आहे, जी की हलकासा कलर थोडासा रेडी यावा म्हणून, जास्त नाही. इथे आपली पनीरची भाजी बनवून अत्यंत छान तयार झालेली आहे. ही भाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की.